सिडको परिसरातील फडोळमाळा परिसरात मंगळवारी रात्रीच्या सुमारास वीज पुरवठा खंडित असल्याचा व पावसाचा फायदा घेत 15 ते 20 टवाळखोरांनी जय गजानन अमृततुल्य चहा दुकानावर दगडफेक केली आहे. दुकानाचा फलक व CCTV कॅमेऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दगडफेकीवेळी टवाळखोरांनी दुकानाजवळ येऊन शिवीगाळ करत जोरदार दगडफेक केली. परिसरात अंधार असल्यामुळे त्यांना ओळखणं कठीण झालं होतं. या दगडफेकीत दुकानाच्या बाहेरील फलक, CCTV कॅमेऱ्यावर काही साहित्याचं देखील नुकसान झालं आहे. दरम्यान अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी तातडीने भेट देत पाहणी केली आहे. पोलिसांनी परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून या प्रकारामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
त्या बिल्डिंगमध्ये रात्री नाही मुलांच्या खूप मारामाऱ्या झाल्या आणि हे एक वर्षापासून रोज चालू आहे. आम्ही 3 वेळेस ऑनलाईन कंप्लेंट केली, पण त्याच्यावर काही ॲक्शन घेतली जात नाही. तर आम्ही इतके घाबरलेलो ना, रात्री लाईट नव्हती, त्यात आम्ही इतके घाबरून बसलो ना, जसे आम्ही चोर झालोय आणि इथं ते येणारे शिराजोळ झालेत आमच्या आणि आम्हाला त्यांच्यापासून भीती आहे. तर त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी एवढी आमची इच्छा आहे.
बरं, नेमकं रात्री काय प्रकार घडला?
त्यांच्या काय मारामाऱ्या झाल्या लाईट नसल्यामुळे ते करायला नाही, पण ते आमचे कॅमेरे वगैरे तोडले, विटा दगडफेक केली, ते आवाज आले त्यांच्या जोरजोरात, तेव्हा आम्ही बाहेर आलो, बिल्डिंगवाले ते बघितलं.
काय प्रकार घडला रात्री?
रात्री आमच्या इथे खूप दगडफेक झाली. रात्रीच्या वेळेस शतपावली करायचं म्हटलं तरी आम्ही येऊ शकत नाही, कारण की खूप टवाळ मुलं सिगारेट वगैरे पित राहतात. रात्री बेरात्री भरपूर काही होत राहतं. लहान बाळं घेऊन म्हटलं तर निघू शकत नाही. खूप काही कॅमेरेही तोडले आमचेवाले. अजून काय करू शकतो याच्यात? 3 वेळेस तर कंप्लेंट झाली आमच्या इथे पोलिसांना, तरीही काही फरक पडत नाही.
दरम्यान पोलिसांकडून घटनास्थळाजवळील इतर CCTV footage तपासण्यात घेत असून दोषींविरुद्ध लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक हांडे यांनी सांगितलं आहे. दरम्यान या प्रकारामुळे व्यावसायिक व सामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी दहशत माजवणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरत आहे. तुषार ढेपले, ATAL News, Navin Nashik.